मस्तपैकी गाडी वगैरे धुवून झालेली आहे आणि मम्मीने आता आणले मिरच्या या तिकडे गाडी धुवून ठेवलेली. तर चला, म्हणजे गाडी म्हणजे वरतून वरूनच पाणी मारलं, जास्त काय नाही. फायनली लगेच दळून झाला आणि पहिला नंबर आपलाच होता. हे बघा मम्मी भरते मस्तपैकी, डेंजर एकदम सेम, म्हणजे झटकेपट दळून झाला, म्हणजे गर्दी नव्हती आणि सेम रेट आहे आधीच. अच्छा आणि मम्मीने ठाण्यावरून ज्या मिरच्या आणल्या त्या लगेच भरायला घेतलं. ते बघ सुहानी सोबत बसले. सेंदा नमक तो घेतलं म्हणजे मीठ आणि मिरच्या भरायला घेतलं. बघू शकता फायनली आता केबल लावायला सुरुवात झालेली आहे. खांब्याला वरती लावतील का ना माहीत ना, कधी लावतील. डीपी डीपी ठेवले इथं. Happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you. जास्त भरो,
गोड असेल ना म्हणून भरवलं मी जास्त.
जास्त भरवायला पाहिजे तुम्ही, नाकावं लागलं. <laughs> हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मस्त की आता इथंच फॉर्म भरायला आलेला तर गेला तेव्हा मी ब्लॉग नव्हतं चालू केला. आता चाललो आहे ठाण्याला एक काम आहे आणि त्याच्यामध्ये आता दुसरा काम पण मम्मी काही दिवसांपूर्वी बोललेली होती आपण ठाण्यालाच जाऊ मसाला कुटायला, तर मसालासुद्धा घेऊन जायचा. म्हणजे एका दगडामध्ये दोन पक्षी मारायचा विचार चालले. तर बघू होईल तसा होईल, दाखवतो तुम्हाला मसाला कुठं. आत्ताचा मसाल्याचा रेट काय वाढले की नाही, म्हणजे कुटायचा फक्त मसाला घ्यायला झालो, जो आहे तोच घरात कुटायला झालं. तर चला कोणता उशीर न करता निघू. मम्मी रेडी झाली का लगेच निघू आपण. गाईज निघालो मस्तपैकी, हेल्मेट घेतलाय, स्कूटी घेऊन झालोय. मम्मी येते बाहेर, तोपर्यंत गाडी पुसून घेतो खाली. किती दिवस झाले गाडी काढलीच नाही आणि साखरपुड्याला धीरजची गाडी घेऊन गेलो म्हणून पुसली माझी, पण गाडी नेली त्याची. चला जाऊ डायरेक्टली गाडी पुसून मग तुम्हाला I think ठाण्याला जाऊन पण भेटेल किंवा जो आपला काम आहे तो करून पण भेटेल. मस्तपैकी गाडी वगैरे धुवून झालेली आहे आणि मम्मीने आता आणले मिरच्या या तिकडे गाडी धुवून ठेवलेली. तर चला, म्हणजे गाडी म्हणजे वरतून वरूनच पाणी मारलं, जास्त काय नाही. मिरच्या पण घेतल्या. आता डायरेक्ट ठाण्यामध्ये भेटू चक्कीवाल्याच्या इथे. तिथून दुसऱ्याकडे जायचं आहे, तो तुम्हाला बघू जर दाखवायला भेटला तर दाखवेल की नाही तर नाही.
A few moments later.
फायनली लगेच दळून झाला आणि पहिला नंबर आपलाच होता. आणि बघा मम्मी भरते मस्तपैकी, डेंजर एकदम सेम, म्हणजे झटकेपट दळून झाला, म्हणजे गर्दी नव्हती आणि सेम रेट आहे आधीच. चचा मला कोणच नाही, पुन्हा खाली झालाय. आणि तिकडे समोरच ना न्यू आशापुरा स्टील आणि त्याचे ते होली आज जवळ आले तर होलीचे कलर सुद्धा भेटतात. मगाशी येताना बघितलं म्हणून बरं तुम्हाला सांगतोय, जर कोणाला पाहिजे असेल तर या नॅचरल कलर आहे ना तेच यूज करा, डेंजर एकदम सेम. नाही तर मग ते कसं घासायला लागतं, आपली मस्त बरी असतं. तर बघू शकता समोरच आहे. हेच भाव वगैरे तोच आहे मग हळदीचा आणि मसाल्याचा. तर झाला असा, आता एक जण आलेला मसाला कुटण्यासाठी, त्यांनी मिरचीमध्ये मीठ टाकला डायरेक्टली अर्धा किलो. तर काय ते मला नाही समजलं, नंतर विचारलं बोलतात चवीसाठी असतो, बोलतात नंतर मीठ टाकायची गरज नसते, पण आता काय ते मला नाही माहिती. आणि मम्मी गेले आता भाजी आणायला, बघू भाजी घेऊन मग लगेच निघू दुसऱ्या कामासाठी आपल्या.
A few moments later.
Just पोचलोय घरामध्ये, आता वाजले बघा साडेतीन झालं, डेंजर एकदम सीन. आता पहिलं जाऊन फ्रेश होतो, टी शर्ट वगैरे काढतो, जाम माकले ठेवली. आणि बघ काय काय आणलं आम्ही, भाजीसुद्धा घेतली, एवढी भाजी आणली, गाजर वगैरे, आणि तो मसाला कुठून आणलेला तो तिथे. चला मग मी भाजी ठेवते तोपर्यंत मस्त फ्रेश होतो आणि मग भेटतो. काय जस्ट मस्त ठाण्यावर आलो, फ्रेश वगैरे झालोय आणि शर्ट चेंज केला पहिला, धुलीने जाम मागताना आली कपडा, धूल पण डेंजर होतं. आणि मम्मीने ठाण्यावरून ज्या मिरच्या आणल्या त्या लगेच भरायला घेतलं. ते बघ सुहानी सोबत बसले, सेंदा नमक तो घेतलं म्हणजे मीठ आणि मिरच्या भरायला घेतलं. आता तो मस्त सुकवायच्या आणि मग आपल्याला नंतर असे इतर दिवसाला खायला भेटतील. म्हणजे मोस्टली पावसाळ्यामध्ये बेस्ट असतं खायला. तुम्ही असं करता का नक्की कमेंट करून सांगा. आज काय काय घडणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुहानी बा खूप दिवसांनी आल्यावरती काय बोलते सुहानी,
मीठ खाते.
मीठ खाते का? <laughs> तर मम्मीने घेतलं मस्त की चालू मगासपासून करत होती, पण मी जरा आतमध्ये फ्रेश होत होतो आणि एडिटिंग चालू होती म्हणून थोडा उशीर झाला.
किती?
तर एवढ्या साऱ्या मिरच्या आहेत दोन प्रकारच्या. चला मम्मीचं काम मम्मीला करून द्या, थोडीशी अजून एडिटिंग बाकी आहे ती करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर काहीच अजून कोणाला फॉर्म भरायचा असतील तर पटापट या भरून, बावीस तारीख शेवटची आहे, सव्वीस तारीख पण बावीस तारखेपर्यंत, कारण की मला दुसरी पण काम आहेत त्याच्यामध्ये नाही शक्य. आता चालू आहे सदानंदांनी बोलवलंय, बघूया आज त्यांचा कोणता तरी फॉर्म भरायचा होता, तो तर भरून गेलाय, तरी पण बघू कोण आहे आणि काय आहे ते तुम्हाला दाखवतो. चला रस्त्यावर उभा आहे तिथंच चाललो. फॉर्मचा राहिला बाजूला, शिंगा दिल्या आणि भरून पिशवीवर शेवग्याच्या शेंगा म्हणजे शेकटाच्या शेंगा. तर चला सुहानी सणा सुद्धा देव आणि आम्हाला सुद्धा घेऊन जाऊ. सुहानी तिकडे आहे.
नखरं करता. तर गाईज फायनली मस्त जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि मम्मीने मम्मीचं काम केलेलं आहे मगाशी मिरच्यांचं. आता चालू आहे तुषारच्याकडे. आता होली पण जवळ आले, त्याची पण तयारी करायला लागेल, परत वाट लागणार आहे माझी. आणि प्रत्येकाच्या आधी व्हिडिओ पण बनवून द्यायचे आहेत. लगेच बारा तारखेला साखरपुडा आहे, बघू अजून ऑर्डर फिक्स नाही आणि बोललं ना कोण, तर फिक्स झाली तर मग जाऊ आपण. आणि लगेच सोळा तारखेला आहे, तो पण तुम्हाला बघायला भेटेल. आता जस्ट मी आशिष दादाची रील पोस्ट केली इंस्टाग्रामला, जाऊन फॉलो नक्की करा. आणि रीलसुद्धा बघा मस्त अशी झालेली आहे. अजून दोन रील आहेत त्या पण तुम्हाला बघायला भेटतील. जाऊन नक्की लाईक आणि शेअर करा आणि फॉलो मात्र पहिला करा. तर चला जाऊ तुषारकडे. बघू शकता फायनली आता केबल लावायला सुरुवात झालेली आहे. खांब्याला वरती लावतील का ना माहीत ना, कधी लावतील. डीपी डीपी ठेवले इथं आणि केबल जॉईंट करायला घेतलेले. सगळं काम करून झालेलं आहे यांचा, बघू शकता. आणि आता तुषारने घेतलं कोंबडे डालाला, म्हणजे पिल्ले आहेत कोंबडे, मेले सगळे कोंबडे वगैरे, बदकं डालली आतमध्ये. आता बघू उद्या परवा येतील ना तेव्हा वाटतं वरती लावणार आहेत ती डीपी समोरची. पोचलं घरी. आता आले सदानंद नाना, मगाशी जो आपल्याला शेंगा देऊन गेला तोच दाखवतो तुम्हाला. फॉर्म भरायला आले शिर्डीचे, लवकरात लवकर या सगळे. बघ फॉर्म वगैरे भरून झालेले, मी दाखवलं नाही भरताना. आणि मम्मी बनवते इथं मस्त जेवण. आज कसली भाजी आहे का माहिती, सोमवार आहे ना. बघू शकता वाटाणा, फ्लावर आणि फरसबी आणि मस्त टाकलंय आपला वाटण. तर मम्मी समजा कुकरमध्ये भाजी बनवलं तोपर्यंत मस्त मी पाणी पितो मटक्यांचा, एकदम थंड थंड पाणी. तर चला पाणी पिऊन वगैरे घेतो. तर काहीच फायनली पाणी वगैरे पिऊन झालेलं आहे. मस्तपैकी व्हिडिओ वगैरे एडिट करून झाले आपल्या. आता मम्मीने घेतलं मस्त पोलं बनवायला आहे बघा. तुम्ही काय बोलता याला नक्की कमेंट करून सांगा. आता पाणी मारतं डोसा, डोसा सारखाच असतं पण ह्यो पोला आपला बोलताना याला. मस्त तेल लावला आणि तो पीठ काढून ठेवलेला आहे तिथं. बघ मम्मी कशी टाकेल मस्तपैकी तव्यावर, म्हणजे पॅन आहे तव्यावर पण टाकलं आणि तव्यावर पोला असताना मस्त. आता लगेच झटकेपट, भाकरींपेक्षा झटकेपट होतं. कधी कसं आम्ही भाकरीवर नव्हतो सगळं, म्हणजे दोन दिवसाआड दोन दिवसाआड नवीन काहीतरी आयटम बनवायचं काम करतो. पण कसं मला वेळ नाही भेटत ना, तर रेसिपी दाखवायला जाम झालं असतं भारी. कसं व्हिडिओ काढायला दुसरा एक माणूस पण लागतो, तो पण नाही भेटत. दोघं जण त्याच्यात गुंतून राहतात, म्हणजे प्रॉब्लेम होतो, म्हणून मी नाही बनवत आली रेसिपीचा व्हिडिओ. आता झाकण दिलं मस्तपैकी, दोन मिनटं, दोन ते पाच मिनटं जे काय टाईम लागतो त्याच्यामध्ये शिजून होईल ते.
The next day.
काही दिवस दुसरा मस्तपैकी आता मी चाललो आहे, फॉर्म भरायला येणार आहेत, त्यांचे फॉर्म भरायचे आहेत. बघू अजून किती वेळ लागतात. मगाचपासून निघाल्यात पण काही सांगू शकत नाही, नुसतं टाइमपास चालू आहे बस, दुसरा काहीच नाही. काहीच एकदम पूर्ण अवतार बेकार झालेला आहे आणि लाईट सकाळपासून गेले, आलीच नाही. आता काम चालूच आहे. मगासपासून तिकडेच होतं, काही व्हिडिओ शूट नाही केलं, पोल काढत होतो तेव्हा तो तेवढा भाग शूट केले, तर जॉईंट वगैरे केले. तर लाईट कटआउट वगैरे टाकतील ना तेव्हा येईल, तर बघूया. चला आता तिथंच जातो, दाखवतो तुम्हाला. तर दाखवतो तुम्हाला. हे बघा तिकडे शिडी लावले आणि त्या दिवशीच बोललो होतो, तो ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल. हा ब्लॉग भेटेल तुम्हाला उद्या बघायला, म्हणजे होलीच्या दिवसापर्यंत भेटेल हा ब्लॉग बघायला. डेंजर सीन एकदम. काय करू, इथं मगाशी ॲक्सिडेंट सुद्धा झाला, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला मी, झाला ते शूट नाही केलं. बघा आता इथं टाकलंय मस्त बॉक्स आणि तिकडे चालू आहे ला पाईपलाईन फोडले आणि त्या दाखवतो तुम्हाला आता. तर काय फायनली सहा वाजून चाळीस मिनटं झाली आणि लाईट आलेली आहे. तर लाईट म्हणजे सगळ्यांनी चालू केली नाही, चेक केले. आता पोलवर पुन्हा चढले तेच कटआउट टाकायला, तेव्हा काही लाईट आले. तावे ह्यांची तर लावली खाली लाईट, नानाची पण लावली, वरचीच लावायची बाकी आहे. तर चला पटकन वरची पण लावून घेऊ आणि नंतर बघू साखरपुड्याला जायचं आहे. साखरपुड्याचा ब्लॉग बनवेल ना बनवेल माहीत ना, पण ट्राय तर करीनच समजा. जो आपण शूट केला होता त्यांचाच साखरपुडा आहे. आली आत्ता जस्ट लाईट आली. धीराचं काम असेल, धीरज जेलता तिथं. त्या कटआउट सगळं खाली करून ठेवलेलं. आणि एक साखरपुडा आहे खार्डी गावात, जो आपण शूट केला होता, दिव्या करणचा रील शूट केली होती तीच. तर आज रील शूट नाही करायची, नॉर्मली बघू ब्लॉग बनवायचा करू, कारण की जो करण आहे तो आमच्या नातेवाईकांचाच आहे आणि दिव्या आहे ती पण नातेवाईकच आहे. तर दोघांपैकी ट्राय तर करू आपण, जसं होईल तसं. फायनली रेडी वगैरे झालो आहे. जायचं होतं साखरपुड्याला, पण साखरपुड्याची तयारी नंतर करेल. आता फक्त हातपाय धुवून घेतलेत आणि जायचं आहे बाबूराव बाबांचा बड्डे आहे तो सेलिब्रेशन करायला. तर चला नानाचा वगैरे केक वगैरे घेऊन गेलं. मी त्यांना सांगितलं मी रेडी होते थांबा, तर ते निघून गेले. तर जाऊ तिथेच महेश नाना वगैरे आले तर डायरेक्ट तिथं वरती जाऊनच भेटतो, म्हणजे हरेश संच्या घरी. तर काहीच मस्तपैकी पोचलोय. इकडे बघा बाबा सुद्धा आहे, त्याच्या बाबांचा बड्डे आहे. तर मस्तपैकी केक वगैरे आणलेला आहे.
जवळ पाहिजे ना थोडा.
हा ये छोटे छोटे आण त्याला. तो आता लगेच.
राहू दे, आठवण राहील ना तुझी बाबा, आम्ही तुमचे बर्थडे सेलिब्रेशन केले ती.
ये.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
Baba.
हम्म.
त्याला नको नको, त्याला नको.
त्याला भरा, त्याला त्याला भरा.
जरासं दे त्याला.
जरा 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 ये ना. ए
खाता बघ.
त्या जाम उलट्या करीत होता.
जा ना तिथे. जाय ते बस जा.
बसत जावा बसली ना.
बस बस तिथे बस.
ये छोटे.
तिथं पण होता ना आता दोन दिवसा आधी बर्थडे.
थोडासा.
कोणचा? हा
थांब तुला मारायचा.
हा हा आता आली, आता आलीस.
ती पाला ते लगेच.
नातू सगळं बड्डे याला गेल्या, कलासला गेल्या.
लावला.
औसा घे.
खा जे.
सोरा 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 सगळ्यांचा.
ठेव खाली.
कलासला ना पोरा.
बस तिथं बस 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 बस
आता नको जे बोसायला.
बसून राहाल घे तू, बसून
आता आम्ही
बस दोन मिनिटं
का
डोकरी झालो.
बस ना, बस दोन मिनिटं बस.
डोकरी झालो आता आम्ही.
हा मग राहू दे, बर्थडे ना, बस बस दोन मिनिटं बस.
राहून दे दे. आम्ही तर करतो ना.
हा, तुम्ही करतास.
हा मग त्याला
तो बोला म्हणून.
यो जे केक यांच्या.
ए, केक किती
थांब थांब.
का रे?
माफ
अरे जे जरा केक जे.
चला चला, खा खा जरासं आहे, किती आहे?
थांब, तुला भरोसा इकडे ये.
नाही, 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 राहू दे, राहू दे.
त्याला राम दे.
नाही, राहू दे.
माहिती औसा.
जास्त वर हो,
गोड असेल ना म्हणून भरवलं मी जास्त.
जास्त वर मला पाहिजे तुम्ही
ये.
ए,
काय थोडा लागू ना.
हा.
नाकावं लागला.
मला दे.
नको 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 नको.
<laughs>
दे जरा.
बघ,
बसली.
जे आऊस तू फक्त जे तोंडाला फोटो काढ वर्षातून. मस्त की बाबाचा birthday celebration केला आम्ही आणि निघालो आता नानासोबत खाली निघालो. आता जायचं साखरपुड्याला. हा ब्लॉग एंड करीन. बघू, साखरपुड्याला ब्लॉग बनवायची इच्छा नाही, तर चला आता घरी जाऊनच भेटू. हेच पटकन जाऊ, साखरपुड्याला जायचं आहे. रेडी होतो मस्तपैकी. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.